जात आहे. पण त्यांचा दावा असा आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये 45पेक्षा जास्त पुढे जाऊ शकतो आणि देशात 400पेक्षा पुढे जाऊ शकतो.
मोदी की गॅरंटी.
हा, आणि ती मोदी की गॅरंटी. याच्यावर तुमचं सविस्तर म्हणणं काय ते आम्हाला सांगा.
ये हमारी महाविकास आघाडी की गॅरंटी, म्हणजेच माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची गॅरंटी. ती कशी? 35 जागा शिवसेना, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या महाविकास आघाडी, वंचित या सगळ्या महाविकास आघाडी जी बनलेली त्याच्यात 35 जागा या महाविकास आघाडीच्या 100% येणार. जे मोहनजींनी सांगितलं ते उलटं होणार आहे. आणि म्हणून त्यांनाही वाटतं हे खूप हुकुमशाही चालली, हे चालली, बघ कशाला आपण काही बोलायचं, म्हणून त्या ठिकाणी सगळे पूर्ण जनता नाराज आहे. ते फक्त आता पहा ना तुम्ही इथे किती पब्लिक होती, आदरणीय म्हणजे गृहमंत्री जे आले त्यावेळेस किती पब्लिक होती, 4-5 जिल्ह्याची पब्लिक होती.
दिवसाला एकही सभा न घेणारे उद्धवजी दिवसाला 3 सभा घेतात, ते असा आरोप होतोय.
नाही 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 नाही, कधीही त्या ठिकाणी उद्धवजी, तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस एकदा निवडणुका नव्हत्या, काही नव्हत्या, त्यावेळेस 51 संवाद सभा मराठवाड्यात त्यांनी केल्या होत्या, त्यावेळेस त्या सगळ्या सभेला मी हजर होतो मराठवाड्यात. मग काय त्यावेळेस इलेक्शन होतं का? आणि वनवन फिरलं कशाला वनवन फिरतील? आणि आमची संघटना, आमची शाखा गावागावात आहे, गल्ली गल्लीत आहे, त्यामुळे इतकी मजबूत आमचं नेटवर्क असल्यानंतर मग काय? आणि त्यांनी असं काही बोलतात हे वनवन फिरणं, आणि तुम्ही काय करता मग? हे तर हे फिरत नाही का सगळीकडे? गल्ली गल्लीत चाललंय, वार्डा वार्डात चाललंय, तिथे लोकांना सांगायला लागले. मग अशा परिस्थितीत लोक त्यांना हाकलून देऊ लागले.
संभाजीनगरमध्ये अजून उमेदवार ठरत नाही भाजपचा, चंद्रकांत खैरेला घाबरले का? दुसरा प्रश्न त्याला जोडून असा आहे की ते या ठिकाणी मोदीच उमेदवार समजून तुम्ही कामाला लागा असं दिलेलं आहे, मोदीच उमेदवार असतील असं
मीही त्या ठिकाणी असं समजतो, आणि मी म्हणजे आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, की समोर त्या ठिकाणी किती छोटा माणूस असो मोठा असो, आपल्याला मोदीजींना पाडायचं आहे हे धरूनच त्या ठिकाणी आम्ही काम करत आहोत.
मोदी उमेदवार समजले तर.
हा, मग उमेदवार तुम्ही ते म्हणतात ना की मोदी हे आपले उमेदवार आहे असं समजून तुम्ही कामाला लागा, तर मग आमचे करते म्हणतात की आमच्यासमोर मोदी उभे आहे, त्यांना आपल्याला पाडायचं म्हणून कामाला लागले.
आज मुंबईमध्ये असं एक दिसून आलं की शिवसेने.